हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण दिलेल्या मराठी आणि हिंदी वाक्यात कंसातील क्रियापदाचा योग्य उपयोग करणे. हं, वाक्य दिलं आहे मी मराठीत पण आणि हिंदीत पण, आणि क्रियापद कंसात दिलं, त्याचा आपण आता वापर करूया. बघा हां, लक्ष द्या. माझा होमवर्क पूर्ण होणे आहे. मग काय लिहि लिहायचं? माझा होमवर्क पूर्ण होणे, माझा होमवर्क पूर्ण झाला. म्हणजे कोणतंही काम पूर्ण झालं तर त्याला क्रियापद कोणतं असतं? होणे. होणे हे क्रियापद आहे. आणि वापरताना, वाक्यात वापरताना कसं वापरतात? माझा होमवर्क पूर्ण झाला, झाला आणि पूर्णविराम. हिंदीत कसं लिहायचं? मेरा होमवर्क पुरा हो गया. आता दुसरं वाक्य, मित्राने मला पेन काय देणे आहे. देण्याची क्रिया. मग काय होणार? देणेला वाक्यात उपयोग कसा करायचा? दिले. मित्राने मला पेन दिले. पूर्णविराम. दोस्त ने मुझे पेन दिया. दिया. आता घेणे बघूया. हां, मी पुस्तक विकत घेणे घेतले. का- काय? मी पुस्तक विकत घेतले. घेण्याची क्रिया झाली म्हणून घेणे हे क्रियापद. मग घेतले. मी पुस्तक विकत घेतले. पूर्णविराम. मैंने किताब खरीद लिया. खरीदा. काय? खरीदा. खरीदा. मैंने किताब खरीदा. पप्पांनी मला नवीन कपडे आणणे. आणण्याची क्रिया. काय? आणण्याची क्रिया. मग पप्पांनी मला नवीन कपडे आणले. काय येणार? आणले.
आ न ले. इथे आणण्याची क्रिया झाली, हे क्रियापद. पापाने मुझे नए कपडे लाए. चुकीचं, पापाने नाही, पापा मुझे नए कपडे लाए. हे ने नाही येणार. पापा मुझे नए कपडे लाए. ला ए पूर्ण. आमच्या घरी पाहुणे येणे. आता येण्याची क्रिया आहे, मग आमच्या घरी पाहुणे आलेत हां, किंवा येणार पण लिहू शकतात. येण्याची क्रिया होणार आहे, येणार म्हणजे नंतर होणार. आमच्या घरी पाहुणे आलेत, येण्याची क्रिया झाली, आलेत आपल्याकडे ते. हां, येण्याची क्रिया झाली, आलेत, आले. पाहुणे आले तर लिहिलं तरी चालेल, आले लिहिलं तरी चालेल. पाहुणे आले. हमारे घर पे मेहमान आए. आ ए आलेला आहे. मी गावी जाणे. आता मी गावी गेलो असं बोलू शकत नाही. मी इथे आहे आणि गेलो असं बोलू शकतो का? नाही. मी गावी जाणार बोलू शकतो, पण मी गावी गेलो होतो बोलू शकतो. जाण्याची क्रिया पण होतो म्हणजे ती अगोदर झाली, कधीतरी आता दिवाळीला गावी गेलो होतो असं बोलू शकतो. होतो हे मग सहाय्य क्रियापद आणि हे जाणे हे क्रिया झाली आणि कधी झाली हे दाखवण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी मग होतो. काल गेलो, दिवाळीला गेलो होतो. मी आणि काळ पण दर्शव, कधी हे केव्हा गेलो होतो असं. मी गावी गेलो होतो किंवा मी गावी जात आहे. आत्ता जर तुम्ही जात असाल, ट्रेनमध्ये असाल तर मी गावी जात आहे, जात येणार. जाणे या शब्दाला काय येणार? क्रियापदाला जात आहे. मग आत्ता जात आहे हे दर्शविण्यासाठी आहे हे सहाय्यकारी क्रियापद. मग आपण जाणे हेच वापरूया फक्त. मी गावी जाणार, जाण्याची क्रिया करणार आहे. मी गावी जाणार. मग कधी जाणार ते नंतर मोठी वाक्य करायची. मी गावी जाणार. मैं गाव जाऊंगा. जाणारला काय येणार? जाऊंगा. जाऊंगा.
नहीं तो जाने वाला हूँ. शेजाऱ्यांनी आमचे टेबल, आता नेण्याची क्रिया आहे. आपले शेजारी आपल्याकडून काहीतरी नेतात, आपण पण शेजाऱ्यांकडून काहीतरी घेतो, ते घेणे. पण नेणे, नेलं. मग शेजाऱ्यांनी आमचे टेबल नेले. काय येणार? नेले. नेणे नाही, नेले. हं? हमा पड़ोसी हमारा टेबल ले गए. ले गए. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय नवीन काय तुमच्या मनात असेल सांगायचं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाय.